नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, वामकुक्षी म्हणजे दुपारच्या जेवणानंतर जी छोटीशी झोप काढतो आपण, ज्याला चुटका म्हणतो, तर ती शरीर स्वास्थ्याच्या दृष्टीने आवश्यक आहे का याविषयी बोलणार आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दिवसभराच्या श्रमानंतर जेव्हा आपण रात्री झोपतो तर ती झोप आपल्या शरीराला, मनाला उत्साही करण्यासाठी खूप आवश्यक आहे. किंबहुना रात्रीची झोप व्यवस्थित न लागणं हे अनारोग्याचं मोठं लक्षण आहे. आणि बरं का, जर दुपारी झोपलो तर आपला कफ वाढतो किंवा रक्ताभिसरणात अडथळे निर्माण होतात किंवा शरीर विशेषतः डोकं जड होतो, म्हणून दुपारची झोप शक्यतो घेऊ नका असंच बहुतेकांचं म्हणणं आहे. पण आयुर्वेद किंवा वैद्यकीय क्षेत्रातली जी मंडळी आहेत तर त्यांचं असं म्हणणं आहे की दुपारच्या जेवणानंतरची एक छोटीशी झोप, एक 20-25 मिनिटाची झोप ही शरीर स्वास्थ्यासाठी खूप आवश्यक आहे. त्यांनी आपल्याला खूप उत्साह प्राप्त होतो आणि दुपारच्या वेळेला पित्त खवळलेलं असतं तर ते पण शांत राहण्यासाठी खूप उपयोगी, दुपारची झोप उपयोगी पडते. तर वामकुक्षी म्हणजे काय, तर वाम म्हणजे डावं, तर डाव्या कुशीवरती झोपणं. आणि डाव्याच कुशीवर दुपारी का झोपायचं, तर डावी बाजू ही चंद्राची आहे, तर त्यामुळे श्वासोश्वासातनं आपसूक आपल्याला शीतलता प्राप्त होते. तर असं हे वामकुक्षीचं महत्त्व. पण बरं का, वामकुक्षी ही अशी 20-25 मिनिटाची इतकीच असायला पाहिजे. आणि तसंही फार झोप ही चांगली नव्हेच. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना की रात्री निद्रा परिमित घेई, भोजनातही मिती असावी. अहो, रात्रीची निद्रासुद्धा जिथे मर्यादित हवी तिथे दुपारची वामकुक्षी आरोग्य स्वास्थ्याचा विचार करताना फक्त 20 ते 25 मिनिटंच व्हायला हवी. आणि ज्यांना ऑफिसात आहेत, ज्यांना दुपारची झोप जमणारी नाही आहे, तर त्यांनी किमान जेवणानंतर वामकुक्षीत तरी त्यांनी वज्रासनात तरी बसायला हवं. तर समारोप करताना वयपरत्वे आपल्या शरीराची झीज होत जाते, तर ती पडझड, शरीराची पडझड कमीत कमी व्हावी आणि शरीर उत्साहवर्धक राहून अधिकाधिक सत्कर्म आपल्या हातून घडावीत, म्हणून हे वामकुक्षीचं महत्त्व थोडक्यात विशद केलं. इथेच आपली रजा घेते. धन्यवाद.